तुम्हाला आज लिनन COTTONचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. बघू शकतात विविंग कॉन्सेप्ट मिळणार आहे जरी सोबत. यामध्ये तुम्हाला छान छान अशी डिझाईन ऑप्शन भरमसाठ मिळून जाणार आहे. तर तुम्हाला जे काही आवडणार आहे ते फटाफट स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरला शेअर करू शकता. नेसल्यानंतर सुद्धा या साड्या खूप छान दिसतात. आता याचे कलर ऑप्शन आपण बघूयात. अशा पद्धतीने जे आहे मस्त लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बघायला मिळून जाणार आहे. जय महाराष्ट्र मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या आपल्या हक्काच्या Apple Lifestyle Industries लिमिटेडमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप छान असं कलेक्शन दाखवणार आहे, जे खणच्या साड्यांचं कलेक्शन असणार आहे. आपल्या महाराष्ट्रात स्पेशली या साड्या खूप जास्त ट्रेंडिंगला चालणाऱ्या साड्या आहेत आणि खूप जास्त प्रमाणात विकल्या जातात. लोक या साड्या नेसणं खूप पसंत करतात. स्त्रियांना या साड्या खूप जास्त आवडतात. तर विअर केल्यानंतर सुद्धा या साड्या खूप छान दिसतात. अशाच साड्या आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. कलेक्शन खूप सुंदर असणार आहे. जास्तीत जास्त डिझाईन ऑप्शन या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच फटाफट सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग स्टार्ट करूयात. तर अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला आज लिनन COTTONचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. बघू शकतात की महाराष्ट्रात खण ज्या साड्यांना म्हणतात ना तशा खणची बॉर्डर तुम्हाला मिळणार आहे. जरी पट्ट्याची तुम्हाला बॉर्डर मिळून जाणार आहे आणि ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला थोडंसं असं जरीचं काम जे दिसतंय त्यामध्ये तुम्हाला चेक्स बनवलेलं पॅटर्न बघायला मिळून जाणार आहे, ज्यामध्ये थोडं बुट्टा कॉन्सेप्ट सुद्धा मिळणार आहे. आता ह्या साड्यांचे मी तुम्हाला रंग सुद्धा दाखवते. रंग सुद्धा खूप छान छान असणार आहे. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला कलर कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे आणि त्यामध्ये बॉर्डरमध्ये सुद्धा तुम्हाला थ्रेड्स मस्त धाग्यांचं असं छानपैकी काम बघायला मिळून जाणार आहे. कलर ऑप्शन खूप खूप छान छान असणार आहे आणि नेसल्यानंतर सुद्धा हे सर्व कलर ऑप्शन अगदी अंगावर सर्व भारतीय रंगांवर उठून दिसतील असे कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळून जाणार आहे. आता मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये खूप जास्त डिझाईन ऑप्शन दाखवणार आहे. तर तुम्हाला जे काही आवडणार आहे ते फटाफट स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही दिलेल्या नंबरला शेअर करू शकता. तिथे तुम्हाला रेट सकट सर्व काही इन्फॉर्मेशन मिळणार आहे आणि मीडियम टू हाय रेंजमध्ये या साड्या असणार आहे. जास्त काही महाग सुद्धा नाहीये. फॅक्टरी रेटमध्ये तुम्हाला कम्प्लिटली कलेक्शन मिळून जाणार आहे. इथे बघू शकता तुम्हाला अगेन मी आज तुम्हाला जेवढे काही डिझाईन दाखवणार आहे त्या सर्वांमध्ये फॅब्रिक सेम असणार आहे, लिनन COTTON आणि जरी तुम्हाला मिळणार आहे. ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला मस्त अशी छानपैकी छोटीशी सुंदर बॉर्डर मिळते, ज्यामध्ये तुम्हाला जरी पट्टा मिळतोय आणि इथे तुम्ही जर बघणार तर छोटे छोटे बुट्ट्यांचं तुम्हाला काम बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला विविंग कॉन्सेप्ट मिळणार आहे जरी सोबत. आता इथे बघणार तर तुम्हाला अगेन इथे तुम्हाला असं छान असं धाग्यांचं पॅटर्न सुद्धा मिळते. आता ह्या साडीचे तुम्हाला मी रंग दाखवते. बघू शकता अशा पद्धतीने जे आहे डार्क कलर चार्ट तुम्हाला मिळून जाणार आहे. इतके सुंदर सुंदर रंग आहेत ना की खूप छान दिसतात आणि तुम्ही डमीजला मेनिक्वीनला सुद्धा विअर करून अशा पद्धतीने जे आहे कलर म्हणजे विअर करून ठेवू शकतात. तुम्ही काहीतरी थीम बनवून ठेवू शकतात, तर कस्टमरला हे कलेक्शन खूप जास्त आवडणारं कलेक्शन आहे. प्रोफेशनल जे लोक असतात ना की ऑफिस विअरमध्ये किंवा कुठेतरी लग्न समारंभामध्ये म्हणा किंवा काहीतरी मुंजी म्हणा, बारसं म्हणा, तर तिथे सुद्धा हे कलेक्शन खूप जास्त चालणारं असं कलेक्शन आहे आणि महाराष्ट्रात पर्सनली हे कलेक्शन खूप जास्त चालतं. तर त्यामुळे हे कलेक्शन जे आहे फटाफट विकलं जाईल असं कलेक्शन आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. यामध्ये तुम्हाला छान छान अशी डिझाईन ऑप्शन भरमसाठ मिळून जाणार आहे आणि फॅक्टरी रेटमध्ये हे कलेक्शन परचेस करण्याकरता तुम्ही व्हिजिट सुद्धा करू शकता. आता हे जे कलेक्शन आहे बघू शकता, अशा पद्धतीने मस्त छान सिंपल सोबर तुम्हाला मिळते. रंग खूप छान छान मिळून जाणार आहे आणि हे सर्व कलेक्शन तुम्हाला टच आणि फील घेऊन जर परचेस करायचं असेल, सर्व काही पारखून निरखून परचेस करायचं असेल तर यावं लागेल सुरत गुजरातमध्ये. Ashirvad Textile Market Surat गुजरातमध्ये आपण लोकेटेड आहोत. तर कधी पण तुमचा येण्याचा प्लॅन असेल किंवा नसेल तरी सुद्धा एकदा प्लॅन करा आणि इथे एकदा नक्की व्हिजिट करा, कारण की तुम्हाला भरमसाठ महाराष्ट्राचं टेस्ट इथे बघायला मिळून जाणार आहे. आणि सोबतच तुम्हाला दुसरं काही हेवी एक्सक्लुझिव्ह कलेक्शन हवं असेल, हेवी एम्ब्रॉयडरीच्या साड्या हव्या असतील किंवा हेवी विविंग कॉन्सेप्ट हवं असेल तर ते सुद्धा तुम्हाला एका छताखाली इथेच मिळून जाणार आहे. दुसरीकडे कुठे जाण्याची गरज सुद्धा नाही. आणि जेव्हा तुम्ही व्हिजिट कराल ना तर तेव्हा तुम्ही एकदा कॉल किंवा मेसेज करून येऊ शकतात, कारण की आपल्याकडे पिकअप आणि ड्रॉपची फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहे. तर तुम्ही कधीही इथे येऊ शकतात आणि अतिशय आरामाने तुम्हाला बसवलं जाईल, सर्व काही दाखवलं जाईल. घ्यायचं नाही घ्यायचं ही तर 2 नंबरची गोष्ट आहे, परंतु तुम्ही एकदा इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपरली जर आयडिया मिळाली ना की इथे काय मिळतं आणि कोणत्या रेटमध्ये मिळतं आणि कोणती क्वालिटी मिळते, एकदा जर तुम्हाला हे सर्व काही समजलं तर दुसऱ्यांदा तुम्ही कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी जाणारच नाही पर्चेसिंग करता, तुम्हाला यावं लागेल ॲपल लाईफस्टाईलमध्ये. तर आता ह्या व्हिडिओची तुम्हाला शेवटची एक डिझाईन दाखवून देते आणि याचा पार्ट 2 सुद्धा येणार आहे, कारण की ह्यामध्ये आपल्याकडे खूप भरमसाठ डिझाईन ऑप्शन अवेलेबल आहे, त्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता अशा पद्धतीने जे आहे सुंदरसं असं कलेक्शन तुम्हाला मिळतंय. अशा पद्धतीने जे आहे ओव्हरऑल साडीमध्ये तुम्हाला लाईन लाईन वालं जरीचं कॉन्सेप्ट मिळून जाणार आहे. दोन्ही साईडला छोटीशी अशी सुंदर बॉर्डर मिळणार आहे. पदर बघू शकता, अतिशय सुंदर याचा पदर सुद्धा असणार आहे आणि तुम्हाला चीट पल्लूमध्ये हा पदर मिळतोय. नेसल्यानंतर सुद्धा या साड्या खूप छान दिसतात. आता याचे कलर ऑप्शन आपण बघूयात. अशा पद्धतीने जे आहे मस्त लाईट कलर चार्टमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन बघायला मिळून जाणार आहे आणि हे सर्व कलर ऑप्शन तुम्ही सुद्धा परचेस करू शकता. आता जे काही तुम्हाला परचेस करायचं असेल सेट वाईज तुम्हाला परचेस करायचं आहे, आपण काय सिंगल पीस देत नाही. तर तुम्हाला जे काही परचेस करायचं आहे तुम्ही सेट वाईज परचेस करू शकता. कमीत कमी 25 ते 30 हजाराची ऑर्डर देऊ शकता. तर आपण पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओ सोबत आणि ह्या व्हिडिओचा पार्ट 2 सुद्धा येणार आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला अजून ह्या फॅब्रिकमध्ये लिनन कॉटनमध्येच अजून कलेक्शन दाखवणार आहे. तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, फटाफट लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नाही कॉमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणतं कलेक्शन बघायचे सांगायला विसरू नका. धन्यवाद. Thank you so much. Jai Maharashtra.